मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण इंग्लिश भाषा शिकण्यासाठी जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत याच्यावरती व्हिडिओज बनवत आहोत. बघा मित्रांनो, तीन हजार इंग्लिश वर्ड्स ही सिरीज पूर्ण करतोय. आजचा आपला बावीसावा पार्ट आहे. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. तसंच मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत जातील. बघा मित्रांनो, आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे तणाव म्हणजे स्ट्रेस किंवा टेन्शन. बघा, तणाव म्हणजेच काय? स्ट्रेस किंवा टेन्शन. पुढे बघा, पुढचा शब्द आहे शांतता म्हणजे पीस किंवा कामनेस. बघा, शांतता म्हणजेच काय? पीस किंवा कामनेस. पुढचा शब्द आहे धैर्य म्हणजे करेज किंवा पेशन्स. बघा, धैर्य म्हणजेच काय? करेज किंवा पेशन्स. बघा, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढे आहे भीती म्हणजे फिअर किंवा अँझायटी. बघा, भीती म्हणजेच काय? फिअर किंवा अँझायटी. पुढे आहे राग म्हणजे अँगर किंवा रॉथ. बघा, राग म्हणजेच काय? अँगर किंवा रॉथ. पुढे आहे हास्य म्हणजे लाफ्टर किंवा स्माइल. बघा, हास्य म्हणजे काय? लाफ्टर किंवा स्माइल. पुढचा शब्द आहे अश्रू म्हणजे टियर्स. बघा, अश्रू म्हणजेच काय? टियर्स. पुढे आहे भावना म्हणजे इमोशन किंवा फीलिंग. बघा, भावना म्हणजेच काय? इमोशन किंवा फीलिंग. पुढचा शब्द आहे बघा मन म्हणजे माइंड किंवा हार्ट. बघा, मन म्हणजेच काय? माइंड किंवा हार्ट. बघा, या ठिकाणी स्पेलिंग लक्षात ठेवा. पुढे आहे विचार म्हणजे थॉट किंवा आयडिया. बघा, विचार म्हणजेच काय? थॉट किंवा आयडिया. पुढे आहे कल्पना म्हणजे इमॅजिनेशन किंवा कॉन्सेप्ट. बघा, कल्पना म्हणजेच काय? इमॅजिनेशन किंवा कॉन्सेप्ट. पुढे आहे बुद्धी म्हणजे इंटेलिजन्स किंवा विजडम. बघा, बुद्धी म्हणजेच काय? इंटेलिजन्स किंवा विजडम. पुढे आहे ज्ञान म्हणजे नॉलेज. ज्ञान म्हणजेच काय? नॉलेज. पुढचा शब्द आहे अनुभव म्हणजे एक्सपेरियन्स. बघा, अनुभव म्हणजेच काय? एक्सपेरियन्स. पुढचा शब्द आहे शिक्षण म्हणजे एज्युकेशन किंवा लर्निंग. बघा, शिक्षण म्हणजेच काय? एज्युकेशन किंवा लर्निंग. पुढे आहे शाळा म्हणजे स्कूल. बघा, शाळा म्हणजेच काय? स्कूल.
पुढचा शब्द आहे शिक्षक म्हणजे टीचर. शिक्षक म्हणजेच काय? टीचर. पुढचा शब्द आहे बघा विद्यार्थी म्हणजे स्टुडंट. बघा विद्यार्थी म्हणजेच काय? स्टुडंट. पुढे आहे वर्ग म्हणजे क्लास. वर्ग म्हणजेच काय? क्लास. पुढचा शब्द आहे अभ्यास म्हणजे स्टडी किंवा प्रॅक्टिस. बघा अभ्यास म्हणजेच काय? स्टडी किंवा प्रॅक्टिस. पुढे आहे पुस्तक म्हणजेच बुक. पुस्तक म्हणजेच काय? बुक. पुढचा शब्द आहे वही म्हणजे नोटबुक. बघा वही म्हणजेच काय? नोटबुक. पुढे आहे पेन म्हणजे पेन. पेन म्हणजेच काय? Pen. Pencil, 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 pencil. बघा इथं सी आय आहे, एस आय नाही लिहायचं, ठीक आहे, स्पेलिंग लक्षात ठेवा. पुढे आहे कागद म्हणजे पेपर. कागद म्हणजे पेपर. पुढचा शब्द आहे अक्षर म्हणजे लेटर. अक्षर म्हणजेच काय? लेटर. पुढे आहे शब्द म्हणजेच वर्ड. बघा शब्द म्हणजेच काय? वर्ड. आणखीन एक शब्द आहे याला ज्या मागं आपण पाहिला होता आपण काय? टर्म. पुढचा शब्द आहे वाक्य म्हणजे सेंटेन्स. वाक्य म्हणजेच काय? सेंटेन्स. पुढे आहे परिच्छेद म्हणजे पॅराग्राफ. परिच्छेद म्हणजे काय? पॅराग्राफ. पुढे आहे भाषा म्हणजे लँग्वेज. बघा भाषा म्हणजेच काय? लँग्वेज. पुढे आहे व्याकरण म्हणजे ग्रामर. व्याकरण म्हणजेच काय? ग्रामर. पुढचा शब्द आहे इतिहास म्हणजे हिस्ट्री. बघा इतिहास म्हणजे काय? हिस्ट्री. पुढे आहे भूगोल म्हणजे जिओग्राफी. बघा भूगोल म्हणजेच काय? जिओग्राफी. पुढे आहे विज्ञान म्हणजे सायन्स. विज्ञान म्हणजेच काय? सायन्स. पुढचा शब्द आहे गणित म्हणजे मॅथेमॅटिक्स. बघा गणित म्हणजेच काय? मॅथेमॅटिक्स. पुढे आहे बेरीज म्हणजे ॲडिशन. बघा बेरीज म्हणजेच काय? ॲडिशन. पुढे आहे वजाबाकी म्हणजे सबट्रॅक्शन. बघा वजाबाकी म्हणजेच काय? सबट्रॅक्शन. पुढे आहे गुणाकार म्हणजे मल्टिप्लिकेशन. बघा गुणाकार म्हणजेच काय? मल्टिप्लिकेशन. पुढचा शब्द आहे भागाकार म्हणजे डिव्हिजन. बघा भागाकार म्हणजेच काय? डिव्हिजन. पुढे आहे संख्या म्हणजे नंबर किंवा फिगर. बघा संख्या म्हणजेच काय? नंबर किंवा फिगर. पुढे आहे प्रमाण म्हणजे रेशो किंवा प्रपोर्शन. बघा प्रमाण म्हणजेच काय? रेशो किंवा प्रपोर्शन. प्रपोर्शन. पुढे आहे आकार म्हणजे शेप किंवा साईज. बघा आकार म्हणजेच काय? शेप किंवा साईज. पुढे आहे वजन म्हणजे वेट. वजन म्हणजेच काय? वेट.
पुढचा शब्द आहे लांबी म्हणजे लेंथ. लांबी म्हणजेच काय? लेंथ. पुढे आहे बघा रुंदी म्हणजे विड्थ. रुंदी म्हणजेच काय? विड्थ. पुढचा शब्द आहे उंची म्हणजे हाईट. उंची म्हणजेच हाईट. पुढे आहे वेळ म्हणजे टाइम. वेळ म्हणजेच काय? टाइम. पुढचा शब्द आहे अंतर म्हणजे डिस्टन्स. अंतर म्हणजेच डिस्टन्स. पुढे आहे गती म्हणजे स्पीड किंवा मोशन. बघा गती म्हणजेच काय? स्पीड किंवा मोशन. पुढे आहे दिशा म्हणजे डायरेक्शन. दिशा म्हणजेच काय? डायरेक्शन. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पन्नास शब्द पाहिलेले आहेत आणि अकराशे शब्द या सिरीजमध्ये आपण पूर्ण केलेले आहेत. तर video आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.